नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज आहेत का? तो त्यांचं आणि भाजपचं, मुख्यमंत्री फडणवीसांचं जमत नाही आहे का? ते भाजप श्रेष्ठींवर नाराज आहेत का? तर खरं सांगायचं तर हो, काही प्रमाणात कळणं आहेत. अजिबात तथ्य नाही असं नाही आहे, बातम्यांमध्ये नाराज आहेत. मग ते नाराज, त्या नाराजीला जबाबदार कोण असं आपण विचारलं, असा प्रश्न आपण केला तर त्या नाराजीला खरं सांगायचं तर एक मोठी व्यक्ती पक्षातली जबाबदार आहे आणि ते नाव म्हणजे अमित शहा. अगदी मी खरं तेच बोलतोय, अमित शहा हे त्यांच्या नाराजीला कारणीभूत ठरले आहेत, कारणीभूत आहेत. मंडळी, एखादे वडील आपल्या मुलाला थेट, म्हणजे मुलगा कॉलेज त्याचं शिक्षण समजा पूर्ण झालं आणि 22-30 वर्षाचा मुलगा झाला की त्या मुलाला थेट फॉर्च्युनर जर घेऊन दिली, 40-45 लाखाची, 50 लाखाची फॉर्च्युनर घेऊन दिली त्याला, आणि मग नंतर एक 5 वर्षांनी त्याला ती म्हटलं आता फॉर्च्युनर नाही, आता तुला ही फॉर्च्युनर त्याच्याकडनं काढून घ्यायची, किंवा विकली ती फॉर्च्युनर आणि त्याला साधी एखादी दुसरी गाडी दिली, बोलेरो दिली किंवा आणखीन दुसरी साधी गाडी दिली त्याला, 5 लाखाची, 10 लाखाची, 15 लाखाची गाडी दिली, तो सहन करेल का? तो नाही करणार आहे सर. याचं कारण असं आहे की त्याला सवय फॉर्च्युनरची लागली आणि ती कुणी लावली? वडिलांनी लावली. वडिलांनी त्याला सांगितलं 23व्या वर्षी, 22व्या वर्षी तू फॉर्च्युनर चालवायची, तू फॉर्च्युनरमधून फिरायचं, तू 50 लाखाच्या गाडीतून फिरायचं, तीच तुझी कुवत आहे, क्षमता आहे आणि तेच तुझं क्वालिफिकेशन आहे, तुझी पात्रता आहे. मग त्याला तुम्ही सवय लावली, त्याला तुम्ही जर सवय लावताय, एवढं मोठं बनवताय, तो मोठा किती आहे ते स्वतःला त्याला माहिती होतं, परंतु तो मुलाला माहीत असूनही त्याची कुवत, त्याची क्षमता, त्याची पात्रता, क्षमता बौद्धिक असेल त्याला सगळी माहिती असूनही वडीलच जर आग्रह करतायत नाही तू खूप मोठा आहेस आणि तू या कुठल्याही गाडीत बसण्याची योग्यता नाही, तू फॉर्च्युनरमध्ये बसायचंस आणि त्यानंतर थेट हेलिकॉप्टरमधून फिरायचंस, मग तो मुलगा 10 लाखाची गाडीत कसा बसेल, सहन कशी करेल? नाराजच असणार तो मुलगा. एक तर फॉर्च्युनर द्या, मला सगळे अधिकार द्या, तर मी माझी नाराजी दूर होईल. मंडळी, ज्या काळात एकनाथ शिंदेंनी बंड केलं होतं उबाठाच्या म्हणजे अखंड शिवसेनेच्या विरोधात, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, त्या काळात तिकडच्या जे हे सगळेजण म्हणजे आमदार घेऊन एकनाथ शिंदे गेले होते, तिथल्या ज्या मुलाखती एकनाथ शिंदेंच्या आहेत त्या मुलाखती, एका मुलाखतीमध्ये एकनाथ शिंदे स्पष्ट म्हणतात, प्रश्न विचारलेल्या पत्रकाराला उत्तर देताना, की मुख्यमंत्री तुम्ही बनणार का, तुम्ही हे मुख्यमंत्री पदासाठी केलेलं आहे का? ते म्हटले माझी तेवढी क्षमता नाही, माझी तेवढी कॅपॅसिटी नाही. हे त्यांचं उत्तर आहे, माझी तेवढी कॅपॅसिटी नाही. हे तेव्हाचं त्यांचं उत्तर आहे. म्हणजे मुख्यमंत्री बनू आपण हे त्यांनी स्वप्नातही बघितलं नव्हतं, विचार केला नव्हता. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनणार हेच नक्की होतं, असंच त्यांनी गृहीत धरलं होतं. स्वतः एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत गेलेल्या आमदारांनी आणि स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी देखील की आपण मुख्यमंत्री होणार म्हणून तो एक देवेंद्र फडणवीस नाराज झाले, फडणवीस नंतर नाराज झाले, ते उपमुख्यमंत्री शपथ घेत नव्हते. वरून केवळ JP नड्डांचा फोन आला, म्हणजे भाजपचा आणि श्रेष्ठींचा आणि संघाचा दबाव, त्यांच्या आज्ञेचं पालन म्हणून त्यांनी पद स्वीकारलं. तर त्यांनी गृहीत धरलं आपण मुख्यमंत्री होणार आणि एकनाथ शिंदेनी गृहीत धरलं होतं आपण उपमुख्यमंत्री होणार, मग त्यासोबत आपल्या गृहमंत्री वगैरे पद मिळेल मोठं, पण मुख्य आपण उपमुख्यमंत्री होऊ, आपल्या हातात अधिकार येतील, कारण उद्धव ठाकरेंकडे असताना अधिकार नव्हते असं त्यांचं म्हणणं होतं. आम्हाला काम करायला स्वातंत्र्य नाही, मुभा नाही, निर्णय घेतले जात नाहीत, म्हणून ते त्याच्याविरुद्ध त्यांनी बंड केलं. <clears throat> परंतु मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीत बसू असं त्यांना वाटलं नव्हतं, त्यांनी स्पष्ट सांगितलंही होतं. परंतु हे सगळं ठरलं असताना केलं मात्र उलटं बरोबर अमित शहाने. त्यांचा त्यावेळचा म्हण आहे ना, एक गाणं आहे ते क्षणिक क्षणिक सुखासाठी, ते त्या गाण्याची ओळ हे बरोबर झाली <clears throat> की तुम्ही त्यावेळचा क्षणिक फायदा बघितला अमित शहांनी की कोण काय म्हणेल, अमको होईल तमको होईल. किंबहुना देवेंद्र फडणवीसांची जी महत्त्वाकांक्षा होती की पुन्हा मुख्यमंत्री बनू, आणखी त्यांना देवेंद्र फडणवीसांना शह द्यायचं, काही करायचं असेल, समजा शह द्यायचा असेल, आणखीन काय करायचं असेल, त्या सगळ्याचा परिणाम म्हणून <coughs> त्यांनी एकनाथ शिंदेना सांगितलं नाही तुम्हीच मुख्यमंत्री बनायचे. त्यांना खरं तर आश्चर्याचा सुखद धक्का बसला. यांना एकनाथ शिंदेना आश्चर्य सुखद धक्का बसला. आणि कोण त्या खुर्चीत बसणार नाही? जर खुर्चीत तुम्हाला बळे बसवलं गेलं तर कोण बसणार नाही? आणि एकदा त्या खुर्चीचं असं आहे, त्या खुर्चीचा मोह कुणाला सुटणार नाही. मग मोह सुटला नाही असं माणूस आहे का? कारण त्या खुर्चीचं वलय असं आहे, त्या खुर्चीचं महत्त्व, वजन, वलय असं आहे, महती अशी आहे. मुख्यमंत्री पदाची खुर्ची आहे ती, त्यात महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य, मग अशा मोठ्या राज्याच्या मुख्यमंत्रीपदी बसलेल्या माणसाला एकदा तुम्ही त्या खुर्चीत बळजबरीने बसवलं, नाही तुम्हीच बसायचं आहे, तुम्हीच बसायचं आहे, तुमची योग्यता आहे, तुम्ही बसायचं आहे खुर्चीत, तुम्ही मोठे आहात. मग त्या माणसाला खरंच आपण मोठेच आहोत, आपली ती क्षमता आहे, आपली ती पात्रता आहे, ही खुर्ची आपल्यासाठीच आहे आणि पुढे पण ती आपल्यासाठीच राहिली पाहिजे. म्हणून मग ते गृहीत धरणार नक्की आहे. एकदा माणसाला चटक लागली, कुणालाही, मनुष्य स्वभाव आहे तो, पदाची लालसा, पदाचा लोभ हा त्या खुर्चीत बसल्यावर माणसाला निर्माण होतो. पण शेवटी ह्या सगळ्यावर काम, क्रोध, लोभ, मोह, मत्सर याच्यावर मात करणारा संत असतो. राजकारणात कोणी संत नसतो.
त्यामुळे संत म्हणून काय राजकारण केलेले नाही आहेत. संत असते तर हे हिमालयात गेले किंवा समाजकार्याचं काम केलं असतं. परंतु <coughs> हे राजकारणी असल्यामुळे ह्यांना लोभ हा असणारच आहे, त्याविषयी काही प्रश्न नाही आहे. परंतु अमित शहानी त्यावेळेला असं केलं, त्यांना बळेबळे मुख्यमंत्री बसवलं, मुख्यमंत्रीपदी बसवलं. त्यानंतर आत्ता 24ची सत्ता आल्यानंतर 24ला जेव्हा भाजपचा सर्वाधिक जागा आल्या, 132 जागा, तेव्हा अमित शहांवर संघाचा दबाव होता. अमित शहानी तरी पण एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री केलं असतो, पण अमित शहांवर संघाचा दबाव होता आणि मोदींनी अमित शहांचं ऐकलं नाही. त्यामुळे अमित शहा एकटे पडले आणि संघाच्या दबावापुढे काही त्यांचं चाललं नाही आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनले. मग इथे एकनाथजी शिंदे नाराज झाले, स्वाभाविक आहे नाराज होणं. पण तरीही एकनाथजींनी असा विचार केला पाहिजे की आपल्या हाताखाली देवेंद्रजींनी काम केलं मुख्यमंत्रीपदी असतानाही, त्यानंतर आधी मुख्यमंत्री होते, त्यानंतर उपमुख्यमंत्री म्हणून आपल्या तरी काम केलं. तेव्हा आता ते पण त्यांचा वाद काही प्रश्न वेगळे असतील की आम्हाला निर्णय स्वातंत्र्य नाही आहे, आमचे निर्णय आमच्या कामावर निर्णय घेतले जात नाही आहेत, असे त्यांचे काही वेगळ्या गोष्टी असतील, आमची कामं होत नाही आहेत, फायली आमच्या झपाझप मोकळ्या होत नाही आहेत, असे त्यांच्या काही तक्रारी असाव्यात, असणार आहे. आणि दोन वेगळे सुद्धा स्वतंत्र पक्ष आहेत, निर्णय गेला त्यांना स्वतंत्र आहे, त्यांचे कार्यकर्ते त्यांचे नेते वेगळी विधानं करणार, ह्यांनाही सांभाळण्याचं काम नेत्यांनाच करावं लागतं. हा भाग झाला तर वेगळा. परंतु स्वतःचं अस्तित्व कसं टिकवायचं दोन्ही पक्षांनी हे त्यांच्या यांच्या वक्त्याचा वैयक्तिक निर्णय असतो, तो पक्षाचा निर्णय असतो. परंतु एकनाथ शिंदे जे नाराज असतील किंवा नाराज नाट्य जे सगळं काही सुरू आहे त्याला मूळ कोण जबाबदार असेल, सुरुवात कोणी केली असेल, सुरुवात कोणापासून झाली असेल, कशामुळे झाली असेल, तर ती अमित शहा यांच्यामुळे. एखाद्या गोष्टीची सवय लागली माणसाला, म्हणजे आता समजा आपल्याला प्राणीचा विचार केला तर समजा घोडा, उंट आणि हत्ती. एखाद्या माणसाला बसायचं आहे घोड्यावर, तरी गृहीत धरलेलं आहे मी घोड्यावरच बसणार आहे, मग त्याला घोड्यावर पण नाही, तुम्ही उंटावर पण हत्तीवर बसवताय, मग तो परत घोड्यावर कसा बसेल? त्याला परत घोड्यावर बसताना विचारच करावा लागणार आहे की अरे मी तो हत्तीवर बसलेला माणूस आहे, हत्तीच्या आंबाई बसून फिरणारा माणूस आहे आणि आता मी घोड्यावर उंटावर कसा बसू? हा थाट जो मला मिळाला, शाही थाट मला हत्तीवर बसण्याचा मान एवढा, तर माझी अवनती कशी चालेल मला? परंतु ह्या सगळ्याला जबाबदार कोण असतील? अर्थात काही निर्णय हे काळ वेळ परिस्थितीनुसार होत असतात, त्या त्या परिस्थितीला शरण जाऊन निर्णय आपण स्वीकारायचे असतात, कारण प्राप्त परिस्थितीपुढे पर्याय नसतो. परंतु तरी देखील एकनाथ शिंदे त्यावेळेला काय मुख्यमंत्री मला करा असं म्हणत नव्हते, त्यासाठी तरी बंड केले नव्हतं, ते उपमुख्यमंत्री व्हायला तयार होते. परंतु त्यांना बळे बळे बसवलं, आग्रहपूर्वक बसवलं गेलं ते अमित शहांकडून.
अमित शहांकडून. त्यामुळे त्यांच्या आजच्या नाराजीला जबाबदार जर कोण असेल तर ते अमित शहा, सर्वस्वी अमित शहा हे जबाबदार आहे. मंडळी, आपल्या यावर काय मत आहे? कारण एखाद्या गोष्टीची माणूस सवय जडली की मनुष्य मग त्या लोभावर मोहावर मात करू शकतो का? आपल्याला काय वाटतं? आपण आपलं यावर जरूर मत अभिप्राय द्यावा, मत प्रकट करावं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.